आज काय काय खरेदी केली आहे ती दाखवते. एक तर sanjuसाठी हे 2 शर्ट आणि 2 पॅन्ट छान आहेत दोघे, ॲलन सोलीचे. काहीतरी दोनावर दोन अशी काहीतरी स्कीम होती, 6000 काहीतरी झाले त्याचे. त्याच्यानंतर मी माझ्यासाठी हे बाटामधून शूज घेतले, हे काहीतरी 3000ला पडले. असे आहेत एकंदर. हे बघा, माझ्या आधीचे आता खूप जुने झाले होते, खूप पिदडलेले होते मी ते. आणि त्याच्यानंतर मी घेतलं आहे लॅक्मेचं हायड्रा प्रो जेल क्रीम. त्याच्यात त्यांनी सांगितलं आहे 72 आवर्स हायड्रेशन, पण चांगलं आहे, मी लावून बघितलं तर छान वाटलं मला. त्याच्यानंतर एक ही बुलेट लिपस्टिक लॅक्मेची, अनरिअल 3D slim bullet Lakme, त्याचं शेड आहे 03 मरून मॅजिक. दिसतंय ना तुम्हाला? आणि ही एक लिप लायनर त्यांनी फ्री दिलं. ही अशी सगळी खरेदी झालेली आहे. खरेदी आपली असो, कोणाची दुसऱ्याची असो, कोण दुसरं खरेदीला गेलं हे असं ऐकलं ना तरी मला खूप आनंद होतो. हे बघा, लिप लायनर जे आहे ते इकडनं फर्स्ट आहे, जी बारीक लाईन काढली आहे ती लिप लायनरचा शेड आहे आणि ब्रॉड आहे ते लिपस्टिकचं शेड आहे. छान आहे ना? ऑनलाईन पण नायकावर स्कीम चालू आहे ना, तर बोरिवलीला कस्तूर पार्कमध्ये जे शॉप आहे नायकाचं तिथे पण बऱ्यापैकी काय काय स्कीम्स आहेत. ए संजू, ते हे पण दे ना, तू आणलं होतं तुझ्यासाठी जे परफ्यूम घेतलं ते. ते पण दाखवते, मी विसरलीच ते, एक मिनिट. हे बघा, हे काय आहे, पोलीस 100 ml आणि याच्यावर काहीतरी 40% डिस्काउंट मिळालं. आणि माझ्या ह्याच्यावर काहीतरी क्रीमवर डिस्काउंट होतं, लिपस्टिकवर काही नव्हतं, पण लिपस्टिकवर त्यांनी त्याच्यावर लिप लायनर दिलं. अशी ही सगळी खरेदी आहे, त्यामुळे असं मन झाकझाक वाटतंय. हाय हॅलो नमस्कार, प्रिया पारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. शॉपिंग बघितली ना तुम्ही, बस I am खुश, मैं बहुत खुश हूँ. आज ना मला आज खूप दिवसांनी मेकअप केला, बघा कसा वाटतोय तो. आज असाच खूप कंटाळा आला होता, म्हटलं काय करू काय करू काय करू, तर म्हटलं चला जरा मेकअप करून बघूया, तर छान झाला. तर म्हटलं चला व्हिडिओ करूया, कारण शॉपिंग करून 2 दिवस झाले, काय बाकी मी तुम्हाला त्याच्याबद्दल पुढे व्हिडिओ कंटिन्यू नाही केला होता, तर म्हटलं तो चला आज करूया. टिडिंग टिडिंग टिंग टिडिंग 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 टिंग टिडिंग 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 टिंग टिडिंग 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 टिंग टिडिंग.
हे बघा, क्रीम जेल क्रीम असं लिहिलं आहे त्याच्यावर आणि 800 रुपये किंमत आहे, पण ते मला काहीतरी 400 समथिंगला पडलं. आणि लिपस्टिक किती छान आहे बघा, बुलेट लिपस्टिक, गोल्डन सोने का लिपस्टिक. कलर तर तुम्हाला दाखवला आहे, हा कलर बघा. आणि लिपस्टिकवर काहीच मला डिस्काउंट नाही मिळालं. 849ची लिपस्टिक, पण त्याच्यावर हे लिप लायनर मिळालं. और फ्री का माल है तो बंदा खुश है. <laughs> अशी कालची ही शॉपिंग आणि मस्त वाटलं मला. मी ना आजकाल एक शॉपिंगच्या बाबतीत एक गोष्ट डोक्यात घेतली आहे की मला कोणी रिलेटिव्जमध्ये किंवा फ्रेंड सर्कलमध्ये कोणी सांगितलं ना की आम्हाला शॉपिंग करायची, तू येते का, की मी लगेच चालली जाते. का माहिती आहे? कारण ना आपण आपला एक काय म्हणतात बॉक्स बनवून टाकलेला असतो की मला हाच कलर सूट होतो किंवा मी अशाच टाईपचे कपडे घालते, असंच प्रिंट हवं असं. पण आपण मग खरेदी करताना तेच बघतो, खरेदी करतो आणि आणतो, मग तोच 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 प्रकार आपल्याकडे होतो. पण जसं मी म्हटलं तसं की मी हल्ली कोणी विचारलं की जाते त्यांच्याबरोबर शॉपिंगला. एकतर वेगवेगळे प्रकार बघायला मिळतात, कारण प्रत्येक व्यक्तीची आवड वेगळी असते, त्यामुळे कलर, डिझाईन, प्रिंट, पॅटर्न याच्या बाबतीत आपलं पण थोडंफार काय म्हणतात ना दृष्टीने ज्ञान वाढतं आणि आपल्याला वाटतं अरे काय हरकत आहे आपण हे असं ट्राय करून बघायला, किंवा आपण ते ट्राय करतो, मग आपला तो थोडाफार फायदा होतो की एखादं वेगळं काहीतरी आपण ट्राय करतो आणि ते आपल्याला छान दिसतं. म्हणताना ये अभी मैंने सोचा की चलो कभी कभी चले जाने का. अर्थात मला आता सध्या वेळ पण आहे म्हणताना मी जाते आणि पेशन्स पण आहेत, कारण काही काही मैत्रिणी अशा आहेत त्या खूप वेळ लावतात शॉपिंगला, पण ठीक आहे, मलाही त्याचा काहीतरी फायदा होतो असं. तर तुम्हाला पण कोणाला वाटत असेल मी तुमच्याबरोबर शॉपिंगला यावी तर चला, मी यायला तयार आहे. जोक्स अपार्ट. पण तुम्ही पण असंच कधीतरी ट्राय करा की आपल्या काय म्हणतात नेहमीच्या पॅटर्न, नेहमीच्या प्रकारापेक्षा काहीतरी वेगळं ट्राय करायचं, कपडे आणि कलर किंवा डिझाईन नक्की ट्राय करा. मागच्या आठवड्यात ना आमच्या घरी आमचे फ्रेंड सर्कल आले होते डिनरसाठी, तर मी माशाचे 3-4 प्रकार केले, नाही तीनच, तर ते तुम्हाला दाखवते. 3 प्रकार म्हणजे 3 टाईपचे मासे आणले होते. कोलमी होती, त्याच्यानंतर रावस आणि हलवा. तर ते पण मी त्या दिवशी तर माझी खूप धावपळ झाली, त्यामुळे मी असं पटापट पटापट फक्त शूट करून ठेवले. तर ते पण बघा तुम्ही. आमच्या इकडेच ना जवळ एक टेम्पो घेऊन बसतो एक दादा, हिमांशू वाटतं त्याचं नाव I think.
तर करोनाच्या वेळेपासून तो बसतो. फिश छान असतं, फ्रेश असतं, मस्त आणि टेन्शन नसतं परत. आणि इतकं व्यवस्थित साफ करून देतो ना, अगदी ती कोलमी देतो ना, त्या कोलमीच्या मध्ये जो एक काळा धागा असतो, दोरा असतो, तो काढायचा असतो, नाही तर तो बांधतो. तर तो पण सगळं मला व्यवस्थित साफ करून देतो. त्यामुळे मी त्याच्याकडूनच नेहमी फिश घेते. आणि बऱ्यापैकी त्याने सगळं व्यवस्थित करून दिलं होतं, त्यामुळे माझी पण कामं पटापट झाली. आणि जेवण तर अप्रतिम झालं असं निदान सगळ्यांनी सांगितलं. <laughs> पण नाही, ज्या पद्धतीने सगळा काय म्हणतात हे केलं होतं ना, खाऊन मोकळं केलं होतं सगळ्यांनी, त्याच्यावरनं मला समजलं की नाही सगळ्यांना आवडलं आहे. तर चला मी काय काय आणलं होतं आणि कसं कसं काय काय केलं आहे ते पण बघूयात. हॅलो, आज संध्याकाळी आमच्या घरी sanjuचे आणि माझे फ्रेंड्स येणार आहे जेवायला. त्याच्यासाठी मी घेतला आहे हा हलवा, त्याच्यानंतर रावस आणि कोलमी. आमच्याकडे इकडे एक छोटा टेम्पो घेऊन एक दादा बसतो, तर तो घराच्या जवळच आहे. एरवी मी स्वतः जाऊन त्याच्याकडून घेते, पण आज मी खूप गडबडीत होती म्हणताना मी काही त्याच्याकडे गेली नाही. त्याला कॉल करून सांगितलं की दादा जरा दे रे आणून, तर त्याने आणून दिलं आहे आणि स्वच्छ छान करून देतो तो एकदम सगळं. मी मात्र आता छान त्याला एक तासभर आधी मीठ लावलं होतं आणि ते आता छान मी धुवून ठेवलं आहे. मीठ जेवढं मुरेल ना तेवढं छान. आणि मग नंतर एक तासभर मी मीठ लावून याला ठेवते ना, मग मी फिश बनवताना मीठ नाही लावत, ह्याच्यात छान मुरलेलं असतं ते. आणि मला इतकं म्हणजे असं हे वाटलं, एक मिनिट हां, इथे आता मी जरा हळद आधी लावून घेते छान, अशीच वरून टाकते, मग हाताने सगळीकडे छान पसरवते. तर ही जी कोलमी असतात ना, आता सगळ्यांना माहिती आहे जे नॉनव्हेज खाणारे, मासे खाणाऱ्यांना, की कोलमीच्या आतमध्ये इकडे असा एक काळा धागा असतो, तो काढायचा असतो, नाहीतर मग ती कोलमी बाधते म्हणे. तर ना मी ही कोलमी त्याने आणल्यावर मी आधी बघितलं, सर म्हटलं आधी हे काळा धागा काढून घेऊयात, पण हे ना काढून ठेवलेलं, काढूनच दिलं होतं त्याने. मी त्याला बोलली होती की दादा माझे आज फ्रेंड्स येणार आहेत रे संध्याकाळी, आमचे फॅमिली फ्रेंड्स येणार आहेत, तर मला काही जमणार नाही आहे फिश आणायला, तर तू आणून दे. तर तो बोललाच मला की हो मॅडम, मी छान तुम्हाला सगळं करून आणून देतो. आणि मला इतका आनंद झाला ना की अरे वा मस्त, याने मला सगळं साफ करून दिलं आहे, त्यामुळे माझं काम कमी जरा. पण काय म्हणतात ना, तो आनंद वेगळा असतो. हा, आपल्याला कोणतरी मदत केली किंवा असं सगळं छान करून दिलं तर. पाऊस बघा किती पडतोय, मस्त दिसतोय का तुम्हाला? मे बी नसेल दिसत.
खूप छान वातावरण आहे आणि अशा छान वातावरणात कामं करायलाही छान वाटतात. Friends आमचं कधीपासून ठरलं होतं की भेटूया, जेवूयात एकत्र बसून, तर आज तो मुहूर्त लागला आणि छान वाटतं या वातावरणात आणि मस्त वाटतं. तर मी आता करणार झालं सगळं की पण दाखवते, पण शॉर्टमध्ये सांगते की करी करणार आहे फिशची, त्याच्यानंतर फिश फ्राय करणार आणि कोलंबी फ्राय करणार, कढी भात चपाती असं सगळं आहे. आणि मग सटरफटर पण असणारच सगळं. तुळस बघा माझी किती मस्त झाली आहे. मनी प्लांट पण वाढला. मनी प्लांट तर माझा छानच वाढतो. मला महत्त्वाचं की <clears throat> तुळस. आणि ना पावसाळ्यात हाच एक फार मोठा आनंद असतो की झाडं खूप छान वाढतात, मुख्य म्हणजे तुळस. आणि किती छान दिसते बघा तुळस. खाली पण जी झाडं लावली ती पण किती मस्त दिसत आहेत. चला आता मी वाटप करायला घेते आणि सगळं झालं की तुम्हाला दाखवते. टाटा. एक अख्खा नारळाचं जे वाटप असतं माशाचं आंबट वाटपाचं, तर त्याच्यासाठी ना मी साधारण ह्या 10-11 10-11 मिरच्या घेते अशा. त्याच्यानंतर 6 काळी मिरी, 1 चमचाभर धणे आणि मग बऱ्यापैकी वाटपात लसूण, कांदा आणि नारळ अर्थात असं घालायचं. पण हे आता मी स्वच्छ हे दोन्ही गोष्टी धुवून घेणार आणि मग जरासं त्याला ते गरम करणार. गरम केलं ना की छान वाटलंही जातं आणि कलरही खूप सुंदर येतो. हे बघा, हे थोडं पाणी घालून मी हे गरम करत ठेवलं आहे. थोडं हलकं गरम झालं ना, थोड्या वाफा यायला लागले की मग बंद करायचं. मग हे टाकणार, लसूण टाकणार आणि थंड झालं की खोबरं घालून वाटणार. हे बघा, हे असं उकळलं ना जरासं की लगेच गॅस बंद करून टाकायचा. हे पण सगळं धणे आणि काळी मिरी याच्यात टाकून ठेवायची. आणि नंतर हे थंड झालं की एक अख्खा नारळाचं खोबरं, त्याच्यात एक कांदा आणि 10-15 पाकळ्या लसणाच्या. छोटा लसूण असेल तर 10-15, नाहीतर मग 8-10 घेतल्या तरी चालतात. आता मी आधी डाळीला फोडणी घालते आणि ना कढीपत्ता असा आणला ना की मी असाच तो बाटलीमध्ये पाणी भरून असं ठेवते ना. घरात पण इतका छान सुगंध येत असतो, तर जोपर्यंत तो राहील इथे छान तोपर्यंत ठेवते, नाहीतर मग फ्रीजमध्ये. तर आता मी फोडणीला घालते आमटी दाल फ्राय, त्याच्यासाठी हे आपण आधी काढूयात.
डाळ साधारण अर्धा तास भिजत घातली होती आणि त्याच्यात हळद, कांदा आणि टोमॅटो घालून ती कुकरमध्ये उकळवून घेतली आहे. त्याच्यानंतर आता फोडणीला राई, जिरं, हिंग, कारण हळद आहे त्याच्यात, दाल फ्राय आहे म्हणून मी लसूण जरा झेजरून घेतला आहे. एकच मिरची घातली आहे, कढीपत्ता आणि लाल मिरची पावडर, असं सगळं हे वघारियामध्ये करणार आणि मग त्याच्यात ते डाळीत मिक्स करणार आणि वरून भरपूर कोथिंबीर. ही बघा आता झकास अशी आपली डाळ फ्राय तयार आहे. आणि टोमॅटो घातलेला आहे मी म्हणताना ह्याच्यात मी कोकम नाही घालत, हां फक्त लिंबू पिळते, पण ते पण मी कसं ताटात ठेवेन लिंबाची फोड, की कोणाला कसं आवडत असेल तसं ते लिंबू पिळून खाऊ शकतील. एका नारळाचं वाटप बघा केवढं होतं, छान आला आहे रंग पण. हा टोप साधारण एवढा आहे, चांगलं 1 किलोच्या वर आहे हा टोप माझा, त्यामुळे एवढं झालं आहे वाटप. आता मी माशाची आमटी करते आणि ह्याच्यात व्यवस्थित कोकम आणि मीठ एवढंच घालायचं आता बाकी आहे. हे आंबट वाटप जे असतं ते कच्चं असतं, म्हणजे खोबरं त्याच्यात कच्चं असतं, त्याच्यामुळे कांदा आपण कच्चं घालतो, धणे वगैरे सगळंच असं कच्चं असतं हे, फक्त मिरच्या तेवढ्या गरम पाण्यात उकळवतो. तर परंतु हे जी आमटी असते ना, मासे टाकायच्या आधी ही जवळजवळ एक 10-15 मिनटं मस्तपैकी उकळवून घ्यायची कोकम आणि मीठ घालून, म्हणजे ते छान शिजतं, नाहीतर मग ते आमटी ना कच्ची कच्ची लागते. तर ते असे आता माझे झाले जवळजवळ 15 मिनटं झाली उकळ येऊन. आता मी ह्याच्यात मासे सोडते आणि मासे सोडल्यावर सुद्धा ना ढवळत नाही राहायचं, ते अलगदपणे गॅस काय म्हणतात बंद करायचं आणि जेव्हा आपल्याला खायचं तेव्हा अलगदपणे उचलायचं, कारण मासे कसे लवकर हे होतात, गळतात. तर मी आता ना जास्त आमटीत टाकणार नाही मासे, छोटे पाठचे पुढचे भाग असतो ना तो फक्त टाकणार आहे. रावसची मी ही आमटी करते कारण सगळ्यांना फ्राय फिशच जास्त आवडतं म्हणताना. आणि आता हे जस्ट असं जो रस्सा आहे, आमटी आहे, ती अशी माशावर टाकायची, हलक्या हाताने फक्त त्यांना सेट करायचं बस. आता परत एक 10 मिनटं बारीक गॅसवर ठेवायचं आणि मग सरळ बंद करायचं. अर्धा तास झाकण घालून 10 मिनटं ठेवायचं आणि मग बंद करायचं. Now move to नारळाची कढी, सोलकढी. त्याच्यासाठी एक अख्खा नारळ मी कातून घेतला आहे, 2 लसणाच्या पाकळ्या, एक मिरची. त्याच्यानंतर नारळाचं दूध काढून झालं की कोकम आगळ टाकणार. ह्याच्यात मीठ आहे ऑलरेडी, त्यामुळे मी टाकणार नाही आहे. मिक्सरमधून छान वाटून घेणार आणि पाणी टाकून टाकून आणि मग ह्याच्यात गाळून ठेवणार. आणि दूध आधी करून आपण ठेवू शकतो ह्याचं नारळाचं, आणि मग नंतर आयत्या वेळेला कोकमाचं आगळ घालायचं. हे बघा, हे असं छान नारळ मी अर्धा नारळ घातला आणि वाटून घेतलं आहे. आणि तीनदा मी पाणी घेते. हां, तीनदा आता हे छान चाळण ठेवली, ह्याच्यातून गाळून घेणार. असं करून व्यवस्थित गाळून घ्यायचं. आणि मग परत भांड्यात ठेवायचं हे खोबरं आणि परत पाणी टाकायचं आणि परत मिक्सरला फिरवून घ्यायचं. असं 3 वेळा करते मी. फिश करी कोलमी फ्राय करत ठेवली आहे, राईस झाला आहे, चपात्या बाहेरून करून घेतल्या मी, त्या ह्या डब्यात ठेवल्या आहेत. हलवा आणि रावस असं मिक्स करून भाजत ठेवलं आहे, म्हणजे कसं सगळ्याची टेस्ट घेता येईल या लोकांना स्टार्टिंगला जे घेणार ते स्टार्टर म्हणून. मी ना जवळजवळ आता 2 महिने झाले, जून 17-18 नाही जुलैच, म्हणजे हा 1.5 महिना साधारण झाला असं समजा. तर मी Gym जॉईन केली. मी माझ्या एका मिनी ब्लॉगमध्ये सांगितलंच होतं की मी असं असं Gym जॉईन केली. हल्ली काय झालं, एक तर पाऊस आहे आणि त्यामुळे वॉक करणं होत नाही, आणि मागील वर्षभर मी घरात एक्सरसाइज केली आणि ना आता मला खूप कंटाळा आला एक्सरसाइज करायचा एकटी एकटीला. मग मी विचार केला की चला आपण Gym जॉईन करू. आणि सत्यमच्या मी कानावर घातलं होतं, तर सत्यमच्या फ्रेंड आहे इथे जवळ राहतो, तर त्याने पण Gym जॉईन केली आणि त्याने काहीतरी ती त्या Gym मध्ये 4 जणांनी एकदम ॲडमिशन घेतली तर मोठ्या डिस्काउंट होतं असं. तर ते तिघं फ्रेंड झालेच होते आणि त्याच्यात मी एक चौथी, असं करून मला खूप छान डील मिळालं. घराच्या जवळ स्कूटरवरच जाते, एक 5-10 मिनटात पोचते आणि छान आहे, नॉर्मल आहे Gym. पण तिथे एक मुख्य म्हणजे मला इतकं आवडलं की मला फार तिथे काय माहिती आता जाते ना मी होमली वाटतं एकदम. आणि तिथे मी फ्लोअर एक्सरसाइजच जास्त करते आणि मग त्याच्यानंतर वॉकर आणि ट्रेडमिल, त्याच्यानंतर सायकल किंवा आणि काय वेट रिलेटेड आहे ते करते. आणि तिकडे सर आहेत व्यवस्थित, ते गाईड करत असतात. मी पर्सनल कोचिंग काही घेतलेलं नाही, कारण मला बऱ्यापैकी गोष्टी माहिती पण आहे आणि नाही मला माहिती तर मग मी ते विचारते पण. आणि तिथे सरांनी मला एक चार्ट बनवून दिला आहे की 3 दिवसाचं काय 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 करायचं, मग ते रिपीट करत राहायचं, त्या हिशोबाने मी करते. आणि एरवी पण सरांचं लक्ष असतं आपण बरोबर करतोय की नाही ते. आणि मुख्य म्हणजे तिकडे स्टीम आहे आणि स्विमिंग पूल. तर सध्या काही मी अजून स्विमिंग पूल वापरलेला नाही आहे, पण स्टीम आठवड्यातून 3दा आहे आणि आता इतका पाऊस पडतो आणि छान वातावरण आहे म्हणताना मी स्टीम घेते आणि खूप छान वाटतं त्याच्यामुळे.
आणि एक काळजी जी घेणं आहे ते म्हणजे Gymला जायच्या आधी फ्रुट्स खायचे एक तासभर आधी, 2 केळी खाते किंवा एखादं ॲपल किंवा ड्रायफ्रूट सोक केलेले. आणि Gymला जाऊन आल्यानंतर रेग्युलर जो माझा ब्रेकफास्ट आहे, अंडी आहेत किंवा मग कुठे बाहेर जायचं असेल तर डायरेक्ट लंचच करून घेते मी, असं ठेवलं आहे. आणि स्टीम घेताना स्टीमच्या आधी पण आणि स्टीमच्या नंतर पण भरपूर पाणी प्यायचं आहे. आणि स्टीम झाल्यावर पण पूर्ण बॉडीला, फेसला मी व्यवस्थित, म्हणजे बॉडीला बॉडी क्रीम, फेसला मॉइश्चरायझर असं व्यवस्थित लावत असते, ही काळजी घेतेच. आणि ॲक्च्युली मी थोडंफार गुगलवर पण सर्च केलं, त्याच्यानंतर तिकडे इन्स्ट्रक्टर जे आहेत त्यांनाही विचारलं, तर Gym स्टीमला जायच्या आधी व्यवस्थित शॉवर घ्यायचं असतं. आणि समजा तुम्हाला आतमध्ये जास्त वेळ बसवत नसेल, जास्त वेळ म्हणजे काय असंही एक 10-1 मिनटंच मी घेते स्टीम, जास्त नाही, ते पण ब्रेकमध्ये. आणि तिथे पण त्या स्टीमचं असं असतं, एक 5 मिनटं झालं की ती आपोआप बंद होते आणि मग नंतर परत चालू होते. तर मी आपलं तेवढं घेते. आणि असंही त्यांनी सांगितलं की बाबा तुम्हाला जास्त वेळ आत बसवत नसेल तर तुम्ही जरा वेळ बाहेर या, पाणी बिणी प्या किंवा काय, आणि मग परत तुम्ही आत जाऊन बसू शकता जर तुम्हाला परत घ्यायची असेल तर. आणि मी पण तसंच करते, शॉवर घेऊन जाते व्यवस्थित, भरपूर पाणी पिऊन जाते, बाहेर आल्यावरही पाणी पिते आणि क्रीम वगैरे लावते. आणि मी ना अगदी छान मस्त एन्जॉय करते, टचवूड टचवूड टचवूड, मग तर माझीच मला काय म्हणतात ना <laughs> नजर लागेल. आणि तर मी असं मस्त हे पण सध्याचं हे माझं शेड्यूल झालेलं आहे. सकाळी 2 तास मी आपली जाणं येणं आणि सगळं आरामात तिकडे सगळं एक्सरसाइज हे ते करणं, हे काउंट 2 तास असं ते Gymसाठी ठेवले आणि छान मी एन्जॉय करते. तुम्हाला पण तुम्हाला वेळ असेल किंवा आवड असेल किंवा तुम्हाला खरंच तुमचं काय म्हणतात फिजिकल सगळं मेंटेन करायचं असेल, जपायचं असेल, तब्येत छान ठेवायची असेल तर तुम्हीसुद्धा नक्की एक्सरसाइज भले घरी करा किंवा Gymमध्ये योगा, काही जे रिलेटेड एक्सरसाइज आहेत ते नक्की करा आणि फिट राहा, तंदुरुस्त रहो. बरं चला आता मी थांबते इथेच, मला जायचं आहे. आता मी एवढं छान आवरलं आहे तर जरा बाहेरही थोडंफार काम आहे ते करून येते. आणि मी आता आज इथेच थांबते, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसं जगा. बाय.